आणि याच जुन्नर नगरीमध्ये लेण्याद्री असं गाव आहे, तिथं गणपतीचं मंदिर आहे. त्या गणपतीच्या मंदिरापाशी आपला एक ठाकर समाजाचा युवक अन्नप्रसाद घेण्यासाठी गेला. अन्नप्रसाद घेण्यासाठी गेला, तिथ्या ट्रकच्या काही माणसांनी, काही जातीवादिक माणसांनी त्यांनी रिक्त पावती फाडली होती, टोकन घेतला होता, तरी त्या काही नालायक माणसांनी जेवण हे त्याच्या ताटातलं काढून एका पिशवीमध्ये कचऱ्यामध्ये टाकलं गेलं आणि म्हणलं इथं ठाकरांना जेवण नाही. अरे ठाकर कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? आदिवासी ह्या देशाचा मूळ मालक आहे. जी लेण्याद्रीची जमीन आहे पूर्ण ठाकर समाजाची आहे आणि तुम्ही अशी वागणूक देता. ठाकर समाज हा एक माणूस नाही का? आदिवासी एक माणूस आहे, या भूमीचा मूळ मालक आहे आणि त्याला अशी वागणूक दिली जाते. लवकरात लवकर त्यांना तिथून त्यांची पदं रिक्त करून त्यांना तिथून हक्कलपट्टी करण्यात यावं, नाही तर पूर्ण सह्याद्रीतील तर सह्याद्रीतच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील ज्या 45 जमाती आहे त्यांच्या भावना दुखावल्या आहे. ठाकर, आदिवासी, महादेव कोळी, भिल्ल, कातकरी अशा अनेक जमाती आहे. सर्व जमाती मिळून इथं आंदोलन केलं जाईल. यांच्यावर atrocity गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, नाहीतर पूर्ण जुन्नर तालुका बंद राहील. ही आव्हान देतो. बिरसा ब्रिगेड सह्याद्री जुन्नर तालुका, राया ठाकर समाजसेवक संघटना जुन्नर तालुका, ठाकर समाज संघटना जुन्नर तालुका, के ग्रुप महाराष्ट्र राज्य सरकार ग्रुप जुन्नर तालुका अशा संघटनेच्या वतीनं आणि पूर्ण आदिवासी समाजाच्या वतीनं इथं यांचा मी या जाहीर निषेध. जय आदिवासी, जय उलगुलान, जय बिरसा, जय राघोजी, जय शिवराय, जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जय आदिवासी.